प्रेमी सत्यव्रतं सत्यपरं त्रिसत्यं सत्यस्य योनिरेकं च सत्यं सत्यस्य सत्यं वृत्तसामचरणं प्रपन्ना. वचन ऐका कमळापती. तीर्थयात्रा मिशनेति नीत्वा स्वयं वेद्यतत्त्वं न जानाति विष्णुः. यतः प्रेषितः खेचरं नाम देव समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव.
ओम नमो नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ऐसा पुत्र देई संता, ऐसा पुत्र देई संता, तरी ज्या आवडी पंढरीनाथा. देवाचे अत्यंत लढीवाळ लाडके भक्त, भक्त शिरोमणी श्री संत नामदेवराय आणि यांच्या दासी म्हणून घेणाऱ्या संत श्रेष्ठ जनाबाई महाराज यांचा पाच चरणाचा चिंतनाला प्रारंभ. त्यामध्येच हा विश्वमाऊली समाधी सोहळा, रोज हरिपाठ भजन, रोज कीर्तन चालू आहे. कीर्तनचा अंग, कीर्तनचा अंग, होय अंग हरिरूप. आणि त्यामध्ये आमचे हरिभक्त परायण, आपल्या भागाचं भूषण हरिभक्त परायण आमचे शिवाजी महाराज नागझरीकर यांच्या कृपा आशीर्वादाने अनेक वर्षापासून आजचं हे हा समाधी सोहळा तर चालू आहेच, पण मोठ्या थाटामाटामध्ये आमचे धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष आमचे हरिभक्त परायण, म्हणजे राजकीय क्षेत्रात पण तेवढाच मोलाचा वाटा आहे ज्यांचा, आणि परमार्थिक क्षेत्रामध्ये सुद्धा अग्रगण्य आहेत, अग्रेसर आहेत, कुठल्याही कुठेही जा. महाराज एवढंच नाही, अहिल्यानगर, संभाजीनगर तिथं जरी सप्त चालले तरी मराठवाड्याचं भूषण म्हणून आमचे वैजनाथरावजी पावडे साहेब त्या ठिकाणी हजर होतात. का? हे आपल्या मराठवाड्याचं भूषण आहे म्हणून प्रत्येक ठिकाणी आमच्या वैजनाथ पावडे साहेबांचं योगदान आहे. आणि त्यामध्ये गावामध्ये तर अनेक वर्षापासून विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा हा संजीवन समाधी सोहळा करतायत. त्याप्रमाणे याही वर्षी सर्व गावकरी मंडळीच्या वतीने आणि भजनी मंडळीच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा आमच्या पावडे साहेबांनी याचं गोड सुंदर नियोजन केलं. विठाला विठाला. या ठिकाणी उपस्थित आमचे गुणीजन मंडळी, महाराष्ट्रातील दिग्गज कलावंत, संगीत क्षेत्रामध्ये अग्रगण्य आणि आपल्या महाराष्ट्राचे म्हणण्यापेक्षा आपल्या गावचे सुपुत्र आणि महाराष्ट्रामध्ये लाडके गायक आमचे हरिभक्त परायण, आमचे गुरुबंधू, आम्ही सोबत शिकलो, आमचे हरिभक्त परायण अमोलजी महाराज पावडे, टाळी वाजवा. दुसरे हरिभक्त परायण त्यांच्याच राशीचे हरिभक्त परायण ज्यांनी गोड अशी चाल म्हणली आमचे अमोल महाराज शेळके, तसेच आमचे हरिभक्त परायण नवनाथ महाराज कुरवाडे, आणि हरिभक्त परायण विजय महाराज शेळके आणि गावातील गोड भजनी मंडळी आहे. गावातली भजनी मंडळी सुद्धा खूप छान आहेत या ठिकाणी. हा, सर्वांच्या सहकार्याने आणि तसेच पखवादामध्ये हरिभक्त परायण आमचे राम महाराजजी शेळके, मृदंग सम्राट ताल महर्षी, हे या ठिकाणी आपले मृदंग सेवा करण्यासाठी दरवर्षी महाराष्ट्रातील दिग्गज गुणीजन मंडळी आणि त्यामध्ये आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ या ठिकाणी माझे गुरु ज्यांनी मला आळंदीला पाठवलं, आळंदीमध्ये सुद्धा वेळोवेळी येऊन मार्गदर्शन केलं. आमच्या भागाचं वैभव हरिभक्त परायण राष्ट्रीय कीर्तनकार आमचे सदाशिवजी महाराज भांडेगावकर, आमचे गुरु सुद्धा महाराज उभे त्या ठिकाणी कीर्तनामध्ये हजर आहेत. तसेच आमचे माऊली पुजारी असतील सर्वजण, विशेष करून माता माऊल्याचा आणि नव तरुण वर्गाचा या ठिकाणी सहभाग आहे. आणि माझ्या संस्थेतील सर्व कथाकार, कीर्तनकार, बालमृदंगाचार्य, गुणीजन ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या संगीत सोहळ्यानिमित्त आजचं आपलं जागराचं कीर्तन चालू आहे. आहे का नाही? रोज या ठिकाणी कीर्तन चालू आहे, पण आजचं हे जागराचं कीर्तन चालू असल्यामुळे आज मी या ठिकाणी महाराज मला आमंत्रित केलं आमचे पावडे साहेबांनी, म्हणून आज मागणी परक अभंग आहे जागराच्या कीर्तनानिमित्त घेतलेला आहे. अभंगाचं थोडक्यामध्ये आपण चिंतन करू, मात्र तुम्ही एक करा, थंडी जरी वाजायली, टाळी नाही वाजवली तरी चालेल, पण मुखाने काय म्हणा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. साधू संतांनी तुम्हाला पाया पडून सांगितलंय, मी सुद्धा विनंती करतो काय, लागोनी या पाया विनवितो तुम्हाला.
बस एवढं तुम्ही काम करा, हाताने टाळी आणि मुखाने नामचंद्र विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, कारण की हा सुख सोहळा स्वर्गी नाही, म्हणून मृत्यू लोकातच आहे. आणि त्यामध्ये असे ते सुंदर श्री क्षेत्र घोटादेवीचं वास्तव्य स्थान असणार आहे, आपल्या पंचक्रोशीचं श्रद्धास्थान, अतिशय पवित्र आणि पावन असणारे हे कुळ, हा देश आणि हे गाव. आणि यामध्ये तर महाराज विश्व माऊली आपल्या गावी आलेले आहे, म्हणून अतिशय सुंदर नियोजन केलं महाराज, काही तडजोड नाही, काही नाही. अतिशय सुंदर थाटामाटात आमच्या पावडे साहेबांना, मराठवाडा भूषण असणारे आमचे पावडे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. विश्व माऊली ज्ञानोबा आहे. तुम्हाला जसं मराठवाड्याचा अध्यक्ष केले, मराठवाडाच मानतो असं नाही महाराज. आपली ही जी भगवी पताका आहे संप्रदायाची आणि तुमच्या खांद्यावर जी जबाबदारी आहे आपल्या मल्हार युवा सेनेची, ही तुमची जबाबदारी महाराज केवळ मराठवाड्यापुरती नाही, तर महाराज एक दिवस तुम्ही देशाचे प्रथम या ठिकाणी प्रथम नागरिक नवे नवे देशाचं नेतृत्व करणारे व्हावे, ही ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना. कीर्तनाला प्रारंभ. विठ्ठल. आता अभंगाच्या व्यतिरिक्त एकही शब्द बोलणार नाही आणि कमी वेळेमध्ये आपण जास्तीत जास्त रण काढण्याचा प्रयत्न करू. अभंग चिंतनासाठी निवडलेला आहे संत श्रेष्ठ जनाबाई महाराज यांचा मागणीपर प्रकरणातील अभंग आहे. अभंग असा पाहिजे. ऐसा पुत्र देई संता तरी ज्या आवडी पंढरीनाथा, गीता नित्य नेमी वाचे ज्ञानेश्वरी प्रेमी. संतांच्या चरणा करी मस्तक ठेंगणा, कन्या व्हावे भागीरथी तिचे प्रेम तुझे चित्ती. गीता नित्य नेमी वाचे ज्ञानेश्वरी प्रेमी. ऐसे करी संत जना दासी जनीच्या निधाना, गीता नित्य नेमी वाचे ज्ञानेश्वरी प्रेमे. प्रस्तुत अभंगामधून संत श्रेष्ठ जनाबाई महाराज भगवान परमात्माकडे आणि संत शिरोमणी नामदेवराय म्हणजे संतांकडे मागणी मागतात या अभंगातून. अभंगाचा थोडक्यात सरळ भावार्थ असा आहे, मागणी मागतायत का देव आणि संत जनाबाईच्या भक्तीवरती, जनाबाईच्या सेवेवरती प्रसन्न झाले आणि सांगतात, जना आज आम्ही तुमच्यावर प्रसन्न आहे जना. संत आणि देव म्हणतात काहीतरी जना माग. ते जनाबाई मागणी मागतात, तुम्ही द्यायचंच म्हणता ना, मला तर काही नकोय, मी काही मिळावं म्हणून सेवा केली नाही देवा, मला काही प्राप्त व्हावं म्हणून मी तुझी भक्ती केली नाही, पण तुम्ही दोघंही मागा म्हणताय तर ठीक आहे, मागणी मागते, मग मला असा पुत्र द्या की त्याला भगवान परमात्मा तुमच्याविषयी आवड निर्माण व्हावी असा मला मुलगा द्या. पहिला चरणाचा अर्थ. त्या मुलाने काय करावं जन्माला आल्यानंतर, तर त्यांनी नित्य नियमाने गीता वाचावं, गीतेचा नित्य नियम करावा आणि ज्ञानेश्वरी प्रेमाने वाचावी. अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा अर्थ. आणखीन काय करावं त्या पुत्राने, म्हटले संत आल्याबरोबर त्या संतांच्या चरणावरती मस्तक ठेवावं, लोटांगण घालावं आणि बस. आणखी आणि देवा तुम्हाला मुलाऐवजी मुलगी जर द्यायची असेल तरी काय आमची हरकत नाही बरं का. जनाबाई म्हणतात मुलगी द्या, पण ती मुलगी कशी द्या, भाग्याने रथ द्या आणि तिथं सुद्धा प्रेम देवा तुमच्यावरती असू द्या, अशी मला मुलगी द्या. जनाबाई आणखी काही मागा. नाही नाही देवा, आता काहीच नाही, तुम्ही मागा म्हणजे म्हणून मागितलं. मी हे जे विधान केले आतापर्यंत मागणी केले एवढंच देवा माझं विधान पूर्ण करा. ऐसे करी संत जना दासी जनीच्या निधाना. बस अभंगाचा भावार्थ झाला, माझं कीर्तन संपलं नाही. अभंगाचा भावार्थ पाहिलेला आहे. प्रस्तुत अभंगामधून संत श्रेष्ठ जनाबाई महाराज देव आणि संतांकडे मागणी मागतायत, पण या संत जनाबाई कोण आहे? त्या मागणी मागताय त्यांचा अधिकार आहे का मागणी मागण्याचा? मागणी मागायची असेल तर जनाबाईंनी सेवा केली का? सेवा केली असेल तर काय सेवा केली? आणि ह्या जनाबाई आहेत तर नेमक्या कोण आहेत यांचं थोडक्यात चरित्र पाहू आपण. विठ्ठल संत श्रेष्ठ जनाबाई महाराज मराठवाड्यामध्ये जन्माला आलेल्या गंगाखेड नावाच्या गावामध्ये जन्माला आल्या, हरिजन समाजामध्ये जन्माला आल्या आणि वाडवडिलाची परंपरा आहे पंढरपूरची. परंपरेनं वारीला जात आहे. संत श्रेष्ठ जनाबाईचा जन्म झाला, 7-8 वर्षाच्या जनाबाई झाल्या आणि हट्ट धरला एक दिवस, आई बाबा तुम्ही पंढरपूरला जात आहेत, मला सुद्धा पंढरपूरला येऊ द्या. अगं नाही ग, तू लहान आहेस, ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे, तुला जमणार नाही. नाही नाही बाबा, मला पंढरपूरला यायचं म्हणजे यायचं, मी येणार. लहान मुलाचा हट्ट एकदा का हट्ट घेतला तो हट्ट पुरवावाच लागतो, कोणताही हट्ट असो. आमच्या भगवान श्रीकृष्ण परमात्माने हट्ट घेतला म्हणजे यशोदा मायाकडे, आई तो आकाशातला चंद्रमामा मला पाहिजे म्हणजे पाहिजेच. आता आकाशातला चंद्रमामा देणं शक्य आहे का? नाही. पण आमच्या यशोदा मायाला द्यावा लागला. हे बघ, आकाशातला चंद्रमामा देते पण हात लावता येणार नाही, मला आपल्या अंगणात पाहिजे, अंगणातच घे. टोपलं मांडलं, त्याच्यात पाणी टाकलं, स्थिर होऊ दिलं, बघ चंद्रमामा आला, त्याचं प्रतिबिंब, पण हात लावायचा नाही. तसं जनाबाईने हट्ट धरला, मला यायचं पंढरपूरला म्हणजे यायचंच. आबा भावा अभंगाचा भावार्थ पाहिल्यानंतर आपण ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा पाहणार होता. चला, हट्ट धरला आणि जनाबाई पंढरीनाथाच्या दर्शनाला रांगेत लागली आणि रांगेत आल्यानंतर पंढरीनाथाचं दर्शन घेतलं आणि परमात्माचं रूप पाहिलं. महाराज, काय देवाचं सुंदर रूप होतं. त्रिभुवन कमलम तमाल वर्णम, त्रिभुवन कमलम तमाल वर्णम, रविकर गौरव राम वरम दधाननी, वकुललतकुलालताननाब्जं विजय.
सखीरा तुरस्तुमेव मध्या. आमचे संत म्हणतात राजस सुकुमार.
राजस सुकुमार पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा सुकुमार मदनाचा रवी शशी लोपतिया रवी शशिका रवी शशिका लोपतिया लोपतिया कसे बळवंत चंद्रकांत कसे
सुंदर असं रूप पाहिलं, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. जशी गोड चाल गायली आमच्या संगीत विशारद अमोल महाराजांनी, जशी गोड चाल तसंच रूप सुद्धा तेवढंच गोड होतं. बघा, रूप पाहिलं आणि जनाबाईंना ते रूप एवढं भावलं आणि जनाबाई म्हणतात, बाबा आई आता मला गावाकडे नको, मी इथंच राहणार. अरे कुठे राहणार, कुठे राहणार जरा ते काही सांगू नका, मी माझ्या विठ्ठलाजवळच राहणार. हट्ट धरला, वाट पाहिली 2 दिवस, पण जना काही विठ्ठल जवळून बाहेर निघाला. सोडलं. विठ्ठलाने सुद्धा सांगितलं, दमा जा तुम्ही गावाकडं, जनी ही माझीच लेक आहे, ही आता नामदेवाची दासी म्हणून जगविख्यात होणार आहे, जा. आई वडील निघाले भगवंताची आज्ञा मानून. दामाजी पंत दामाजी शेट्टी आले, नामदेवराय आले मंदिरात, दर्शन घेतलं. बाबा कोण आले, कोण मुलगी बाई कोण आहे काय आणि मला बाकी काही माहित नाही, माझं नाव जनी आहे. घरी नेलं. घरी नेल्यानंतर महाराज त्यांना अनेक कामं धंदे करू लागले, धुणी भांडी सगळे काही कामं करू लागले. आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जना उठू लागली. उठल्याबरोबर दळायला बसल्याबरोबर जना देवाला आवाज देऊ लागले, अरे देवा मी दळण दळायला बसली, चल ये ये म्हणल्याबरोबर देवाने ताट उडी मारावी आणि जनाबाईला दळू लागला. एका आवाजात जना म्हणते, एक एक तुझ्या चरणीची गंगा. जना दळण दळू काढू लागली. जनाबाई पुढे आवाज करते, देवानी माझा प्रश्न नाही. जनाबाई सहज सहज महाराज गाणे गाता गाता वेदांत गाऊ लागली.
कट करत घ्या आता, कट करत घ्या.
जात गाऊ लागली जना, जात कोणतं जात.